फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी करणार आहे हेअर कटिंग. तर माझे केस खूप एवढे चांगले नाही आहेत, खूप पातळ आहेत आणि बरेच दिवस झाले मी कटिंग केले नाही. तर मी घरीच करते कट. भरपूर दिवस झाले पार्लरला, म्हणजे आठवत नाही आता कधी केलेले, वर्ष किती झाले असतील. मी घरीच कट करते थोडे थोडे न खालून, कारण आधीच केस एवढे पातळ आहेत आणि पार्लरला गेल्यानंतर तरी ती लोक खूप म्हणजे कट करतात, बोलतात एवढी चांगली नाही आहेत, असं नाही आहे, आणि कटिंग खूप करतात. आणि छोटी केस एकतर आधीच एवढी पातळ एवढी आहे ती, आणि छोटी केस मला तर म्हणजे आवडतच नाही. आवडत म्हणजे पातळ आहेत ना, त्याच्यामुळे व्यवस्थित वाटत नाहीत, मग त्याच्यामुळे मी लॉंगच ठेवायचं म्हणजे हे करते. आणि त्याच्यामुळे मग मी आता घरीच कापते. तर मी खूप वेळा घरीच कापलेली आहेत, तर आज तुमच्याशी पण शेअर करते मी कशी कापते ते. जरी नाही आपल्याला परफेक्ट आलं तरी कापायचे, कसे का होईना पण कापायचे. तर महिन्यातनं एकदा तरी कापायला पाहिजेत, पण नाही जमलं तर दोन दोन महिन्यातून एकदा तरी कापायचंच. आणि वाढू नाही तर नाही वाढू, पण थोडेसे शेंडे तरी खालून कापायचेच. तर ट्रिमिंग केल्यामुळे काय होतं तर केस वाढतात खूप चा छान. आणि माझे तर केस पातळच आहेत, दाट नाहीत, पण खाली तर एवढे पातळ आहेत आणि त्याला फाटे पण फुटलेले आहेत बरेच, आणि खाली खूपच पातळ आहेत. त्याच्यामुळे मग म्हटलं थोडंसं कट करावं. तर बघू फ्लिक्स वगैरे पण काढायचे म्हणते मी, बघू काय होतंय कसं. तर चला वेळ न घालवता तुम्हाला दाखवते मी कशी कट करते ते केस. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला केसातला गुंता काढून घ्यायचा आहे. तर केस माझे खूप पातळ आहेत, खूप म्हणजे खूप, आणि खालच्या साईडला तर खूपच पातळ आहेत. त्याच्यामुळे तर मी केस कटिंग करत नाही जास्त करून, पार्लरला तर नाहीच करत. पार्लरमध्ये गेल्यानंतर ते लोकं खूप कट करतात केस, बोल म्हणजे बोलतात की खूप क पातळ आहेत, मग जेवढी जेवढ्या उंचीपर्यंत पातळ आहेत तेवढी कट करतात, म्हणतात काय उपयोग नाही असं म्हणजे. आणि मला छोटे केस नाही आवडत, तर म्हणजे आवडत नाही म्हणजे कसे आधीच पातळ आहेत केस आणि त्याच्यामुळे जास्त कट केल्यानंतर खूपच वेग विचित्र दिसतं ते. मग त्याच्यामुळे मग बघा, गुंता काढायचा असेल तर असा कंगवा घ्यायचा मोठ्या दाताचा, पहिल्यांदा मोठ्या दाताचा कंगवा वापरायचा, त्याने लगेच गुंता निघतो. तर गुंता तर नव्हता माझ्या केसात, तरी पण मग मी एकदा फिरवून घेतलं आणि मग नॉर्मल आपल्या साध्या कंगव्याने दुसऱ्या रेग्युलरच्या गुंता चांगला काढून घ्यायचा. तर कालच मी केस धु धुतलेले, आज काहीच नाही लावलेलं म्हणजे तेल वगैरे.
तर धुतलेलेच केस पाहिजेत, धुतल्यानंतरच कटिंग करायचे. तर बघा गुंता सगळा काढून घेतला आहे आणि शेंडे एवढे खराब झालेत आणि पातळ आहेत, त्याच्यामुळे एवढं विचित्र दिसत आहेत ना केस, त्याच्यामुळे म्हटलं मग आज थोडं तरी कटिंग करावंच. खूप दिवसापासून क करायचं होतं पण टायमिंगच नाही भेटला, तर आज म्हटलं फायनल करावं. किती पाच मिनटाचं तर काम आहे, जास्त वेळ नाही लागत. तर फ्लिक्स पण मग मी काढणार होते, पण नंतर फ्लिक्सला केस घेतल्यानंतर पुढं म्हटलं बापरे एवढे केस कापायचे माझ्या, म्हणजे अजिबात मला ते हेच झालं नाही. मग मी परत ते कॅन्सल केलं, फ्लिक्स नाहीत काढले. तर या पद्धतीने बघा आपल्याला मी कागद घेतला एक, त्याच्यावरतीच कटिंग करायचं आहे, कारण छोटे छोटे केस परत सगळ्या घरात ते होतात, त्याच्यामुळे तर चांगला गुंता काढून घ्यायचा आहे. आणि जर तुमचे केस दाट असतील किंवा मोठे चांगले असतील तर मधून भांग करून दोन्ही साईडला दोन पार्ट करून मग आपण केसातला गुंता काढायचा आहे. तर गुंता काढून झाला आहे बघा, एकदा असं विंचारून घ्यायचं आणि या पद्धतीने केस पुढं घ्यायची. जेवढे आपल्याला कट करायचे, जेवढे तुम्हाला कट करायचे त्या पद्धतीने तुम्ही बोट तिथे ठेवू शकता आणि त्या बोटाच्या खाली कटिंग करायचं आहे. तर मी तर अशी करते बघा. तर मी एकदम थोडंसंच करणार आहे, कारण मला तेवढं पण कट करायला असं जीव खालीवर होत होता, पण खूपच खराब झाले तर फाटे फुटलेत खालून केसांना आणि एवढे पातळ केस आहेत, एवढी केअर करूनसुद्धा केसांची ना एवढे केस म्हणजे पातळ झालेत. मला तर खूप टेन्शन येतं, खूप काय काय मी करत असते केसांना, तरी पण म्हणजे जेवढे आहेत तेवढे तरी व्यवस्थित राहावे यासाठी माझा प्रयत्न चालू असतात. तर बघा ट्रिम पण करणं खूप गरजेचं असतं. आपण बोलतो की केस आधी छोटे आहेत आणि कशाला कट करायचे, पण कटिंग करणं हे खूप म्हणजे महत्त्वाचं असतं. केस वाढतात पण कटिंग करणं नाही, तर महिन्यातून नाही झालं तरी दोन महिन्यातून करायचंच केस कट, थोडे का होईना पण केस कटिंग करायचेच. तर या पद्धतीने बघा मी बोट ठेवलं आहे आणि केस कटिंग करून घेते. तर हळूहळू करायचं, आपण काही माझा पण नाही कुठला कोर्स वगैरे काय झालेला, आपलं घरीच ट्राय करायचं. आणि एवढ्याच केसांना कापायला पार्लरमध्ये I think साठ किंवा ऐंशी रुपये घेतात, I think ऐंशी रुपये घेतात. तर बघा एवढे केस कापलेत मी, जेवढे आपल्याला पाहिजेत तेवढेच कापायचे. तर परत एकदा आपण विंचारून घ्यायचं आहे व्यवस्थित, आणि जर का खालीवर आपल्याला वाटत असतील तर परत एकदा थोडेसे एका लाईनीत कट करून घ्यायचेत. तर परत सगळा गुंता काढून घ्यायचा बघा. आणि खूप केअर करते का केसांची मी, तरी पण बघा एवढे येते. आणि मला छोटे केस मग नको, म्हणजे नको पाहिजेत, कारण खूप पातळ आहेत आणि छोटे केस पातळ असल्यावर अजिबात चांगले वाटत नाहीत. मग ते थोडे लांब असले आणि की पातळ असले तरी ते जरा व्यवस्थित वाटतात, त्याच्यामुळे. तर थोडंसं आता मला बघा खालीवर वाटतंय, तर मी परत एकदा कटिंग करून घेते.
तर आपल्याला जसं वाटतंय एका लाईनीत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत नॉर्मली थोडं थोडं कट करायचं आहे, जास्त पण नाही करायचं, कारण केसांचं आता खूप महिलांना प्रॉब्लेम चालू आहेत आणि ज्याला आहेत त्याला आहेत चांगली आणि ज्याला नाही त्याला काहीच नाही आहेत. तर सगळ्यांचीच बघा कॉलेज टाईममध्ये किंवा शाळेच्या ह्याच्यामध्ये खूप चांगले केस असतात, पण नंतर नंतर काय होतं काय माहीत तर केसांना. तर बघा असं पण कट द्यायचे आहेत खालून, नॉर्मली हलक्या हाताने थोडं थोडं कट द्यायचे आहेत. तर या पद्धतीने म्हणजे जरा शेप त्याचा व्यवस्थित वाटतो. तर असे थोडेसे विंचरून घेतले मी कट देऊन. तर बघा आता पाठीमागून पण मी तुम्हाला दाखवते, पण खूप पातळ आहेत केस, माझं मलाच कसं तरी वाटतंय. तर झालेत आता बघा केस काप कटिंग करून. परत एकदा विंचरून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपल्याला व्यवस्थित एकसारखे वाटत नाही तोपर्यंत व्यवस्थित कट करून घ्यायचे, थोडे थोडे करायचे, एकदम जास्त नाही करायचे, एकदम थोडे थोडे करायचे. तर इथे बघा पाठीमागच्या साईडून तुम्हाला दाखवते, बघा किती केस विचित्र आहेत माझे, खूप म्हणजे खूप पातळ आहेत. आणि लग्नाच्या आधी खूप छान केस होते माझे, पण लग्नानंतर काय जेव्हा आपली म्हणजे डिलिव्हरी वगैरे होते त्याच्यामध्ये खूप केसांचं हे होतं. काही जणांची केस डिलिव्हरीच्या नंतर पण खूप छान, म्हणजे डिलिव्हरीच्या आधी एवढी चांगली नसतील तर डिले डिलिव्हरीच्या आधी खूप छान होतं, नंतर खूप छान होतात काहींची. काय माहीत असं उलटं आहे, पण माझी बघा खूपच खराब झाली. मग म्हणजे इकडचं पाणी पाण्यावर पण अवलंबून असतं, काही काहींचं पा म्हणजे पाणी पण सूट नाही होत. तर बघा अश तसं दिसत नव्हतं व्यवस्थित, म्हणून आता जवळ थोडंसं घेऊन दाखवते. तर या पद्धतीने बघा. आणि ड्रेस तो ह्याचा आहे त्याच्यामुळे केस जरा चिकटत आहेत. तर बघा कसे आलेत केस आपले, आलेत की नाही व्यवस्थित, कापलेत की नाही नक्की सांगा, एकसारखी लाईनमध्ये आहेत की नाहीत. तर झालंय. आणि आता इथे बघा मी फ्लिक्स म्हणजे म्हटलं थोडेसे काढावेत, त्यासाठी मी ट्राय करत होते, पण बघा आता नंतर फ्लिक्सला मी काढल्यानंतर ना केस किती कटिंग होत आहेत आणि त्याच्यामुळे मग मी आधी असं बोलत होते, असं फ्लिक्स थोडेसे इथून काढावे, कट करावेत थोडेसे. परत मग म्हटलं नको, खूप असं हे होत होतं की कापू का नको, कापू का नको, एवढे आधीच केस बारीक आहेत आणि त्याच्यामध्ये केस कापायला नको वाटतंय, येत आहेत की नाहीत परत, आणि उगाच काहीतरी विचित्र होऊन बसायचं त्यासाठी. तर हे बघा मी असं ट्राय करत होते फक्त फ्लिक्स काढण्यासाठी. आणि पुढं घेतल्यानंतर बघा किती के केस आपल्याला कटिंग करावे लागणार होते.
तर बघा खाली तर म्हणजे एवढी व्हॅल्यूम नाही आहे, मग खूपच पातळ आहेत, पण तरी पण माझा जीव नव्हता म्हणजे हे होत. थोडेसे म्हणजे थोडेसेच फ्लिक्स काढायचे होते याच्यातून पण, तरी मी ट्राय करत होते की किती होत आहेत बघू, किती कटिंग होतील किंवा काय, त्यासाठी मी थोडेसे पुढे घेतलेले. पण मला विचार केला मी की नाही एवढे कट नाही करू शकत, त्याच्यामुळे परत मी कॅन्सल केलं आणि फ्लिक्स वगैरे काही काढले नाहीत. नंतर केस बांधले आणि अशा प्रकारे माझं कॅन्सल झालं. फ्लिक्स काढायचे म्हणले फ्लिक्स वगैरे जाऊ दे तिकडं, जेवढे आहेत तेवढे पण हे जायचे म्हटलं व्यवस्थित, म्हणजे जेवढे आहेत तेवढेच आपण व्यवस्थित ठेवूया, त्यामुळे कॅन्सल झालं. तर इथे बघा वेणी घालते मी, वेणी घालून तुम्हाला दाखवते कशी वाटते. वेणी घातल्यानंतर एकसारखे केस दिसत आहेत की नाही, आणि जरी आपल्याला थोडेफार वाटले तरी थोडेसे नॉर्मली कट करायचे, तर काही नाही वर खाली वगैरे काही नाहीत होत. घरी प्रयत्न करायचा आपण, झालं तर झालं, एवढं काय आपण टेन्शन नाही घ्यायचं. पण बघा ना बाहेर पार्लरमध्ये ऐंशी किंवा साठ रुपये एवढूशा केसाला देण्यापेक्षा पण घरी ट्राय केलं तर म्हणजे काय हरकत आहे ना, जरी वर खाली झाली तरी येतील परत, एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं. मी तर दरवेळेस अशीच कट करते बघा माझ्याच हाताने. आता पार्लरला म्हणजे मला आठवत नाही किती वर्ष मी झाले कापले असतील पार्लरला केस. मी अशा पद्धतीने थोडे थोडे आपले घरीच कटिंग करत असते. तर बघा व्यवस्थित झालेत. थोडेसे अजून मी व्यवस्थित वाटावेत म्हणून थोडेसे खालून हे करणार आहे, त्याला ट्रिम करणार आहे. तर बघा या पद्धतीने मला थोडे वाटत होते तर मी थोडेसे नॉर्मली त्याचे शेंडे शेंडे उडवले फक्त या पद्धतीने. आणि असे कट केल्यानंतर थोडेसे छान दिसतात, त्याच्यामुळे असं कटिंग करायचं उभी कैची पकडून थोडेसे नॉर्मल थोडे थोडे कट करायचे, जास्त पण नाही करायचे. बघा इथे पण थोडंसं कट करून घेते. कंगव्याने विचारून घ्यायचं का, म्हणजे कंगव्याने विच विचारलं की आपल्याला कळतं वर खाली झालेत की काय झाले, लगेच आपल्याला समजून येतं. मग प्रत्येक वेळेस कट केल्यानंतर प्रत्येक वेळेस एक दोन वेळा कंगवा फिरवून घ्यायचा केसामध्ये. तर या पद्धतीने परत मी कटिंग करते.
बघा माझी वेणी वरून वर वरून थोडीशी जाड तरी आहे, खाली एकदमच पातळ आहे. पाठीमागून दाखवते कशी वाटते बघा. वरून थोडी तरी म्हणजे क्वांटिटी वाटते केसांची, खालून बघा खूपच पातळ आहेत. तरी आता ओके दिसायला लागलेत, म्हणजे केस कटिंग केल्या केल्यानंतर बघा छान वाटायला लागली वेणी. तर एवढे कटिंग केलेत बघा केस, छो थोडेच केले. तर इथे बघा मी makhana भाजते. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला makhana टिफिनसाठी मी कशी देते. तर याच्या आधी पण एक व्हिडिओ मी दाखवला आहे, तर तो आपला सिंपल मीठ वगैरे टाकून. तर आता हा थोडासा तसाच आहे पण थोडा वेगळा आहे. तर तूप वगैरे मी आधी काही टाकलेलं नाही, डायरेक्ट आपल्या कढईमध्ये makhana टाकलेला आहे. तर makhana बघा बाजारातून आणल्यानंतर असा मऊ असतो, एकदम चेमतो असा हातानं, म्हणजे दाबला ना की असं चेंब चेमतो, तर असा असतो. तर तो आपल्याला किमान सात आठ मिनिट तरी चांगला कुरकुरीत भाजायला लागतात, सात आठ मिनिट लागतात. तर टिफिनला ती makhana बोलली नेणार आहे, त्याच्यामुळे मग मी क बनवत होते. आणि बघा आपल्याला सतत हल हलवायचा आहे आणि एकदम बारीक गॅसवर भाजायचा आहे, सारखा आपल्याला हलवत राहायचं आहे तरच तो चांगला कुरकुरीत होतो आणि करपत नाही खाली. कढई पण आपल्याला घ्यायची आहे जाडबूड असलेली. तर बघा असं दाखवते मी दाबून, तर पूर्ण चेंबाटलेला आहे, थोडासुद्धा तुटत नाही आहे. तर चांगला भाजल्यानंतर मग चांगला कुरकुरीत होतो. तर याचा आपण लहान मुलांना तर खूप फायदा आहे. लहान मुलांना वेट गेनिंगसाठी खूप फायदा असतो. वेट म्हणजे कमी पण होतं ह्यांना मोठ्या माणसांचं, असे दोन्ही पण फायदे आहेत त्याने. बोन पण आपले जे हड्डी असते ती पण स्ट्रॉंग होते आणि आपल्याला एनर्जी बोलतो ना आपण, हे खाल्ल्यानंतर एनर्जी आपल्याला मिळते, ऊर्जा मिळते आपल्या शरीरामध्ये. तर असं आहे. तर आपण लहान मुलांना घेऊन गार्डनमध्ये किंवा मॉलमध्ये गेलो तर असे रोस्टेड आपण makhana नेले डब्यामधून, तर सहज आपण त्यांना बाहेरचं काय देण्यापेक्षा असं हे makhana वगैरे देऊ शकतो आणि ते एवढं पौष्टिक आहे, तर खूपच छान आहे. असं भाजून वगैरे ठेवायचं, आपलं हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं, नाहीतर मग ते परत न नरम पडतं. त्यासाठी भाजल्यानंतर थंड होऊन द्यायचं आणि नंतर मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा आपण खाऊ शकतो. चिवड्यासारखंच आहे आणि सेम आपण चिवड्यासारखं पण ह्याला बनवू शकतो. तिखट जर कोणाला खायचं असेल तर त्याच्यामध्ये मिरची, कढीपत्ता वगैरे टाकून तसंसुद्धा आपण सेम चिवड्याला खोबरं वगैरे टाकतो तसं पण आपण याला बनवू शकतो. पण आराध्या मा बोलली की मला असं नको आहे, मला फक्त मिठाचंच पाहिजे, त्याच्यामुळे मी असं बनवते आहे.
आणि बघा तिची पण स्कूलला जायची तयारी चालू आहे माझी एका साईडला. तर बॉटल वगैरे भरून घेते, बॅग वगैरे तिची सगळी पॅक करावी लागते. आणि टिफिनसाठी तर makhana देणार होते, तिचं जेवण वगैरे झालं होतं, जेवली होती ती. आणि तिला जरी चपाती भाजी दिली तरी ती खात नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं makhana हवा आहे तिला तर मखानाच देऊया. तर तूप वगैरे काहीच नाही मी टाकलेलं, जसं मी बोलले, फक्त कढई म गरम झाली की लगेच makhana टाकलेला आहे आणि भाजून घेते आता चांगला. तिचा टिफिनची पण पुसून वगैरे ठेवते व्यवस्थित, म्हणजे तयार झालं की लगेच आपल्याला टिफिनमध्ये भराय. गरम गरम पण नाही भरायचं, थंड होऊन द्यायचं आणि मगच भरायचं आहे. तर झाला आहे बघा भाजून, सात आठ मिनिट झाले असतील भाजलेला मी. आणि थोडासा हलवून घेते परत एकदा. तर तिची कपडे वगैरे इस्त्री वगैरे करायची होती, ते करत करत मग मी makhana भाजत होते, कारण एकदम छोट्या एकदम बारीक गॅसवर भाजायचा आहे आपल्याला, फास्ट गॅस अजिबात करायचा नाही. तर या बघा मस्त कुरकुरीत झालेला आहे बघा, या पद्धतीने त्याचा चुरा होतो आहे. तर झालेला आहे मस्त कुरकुरीत. तर आता ताटामध्ये काढून घेते आणि ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे तूप. तर दोन चमचे एवढ्या मखानासाठी दोन चमचे तरी तूप टाकायचं आहे. बघा लालसर थोडासा झाला आहे, तर लालसर होईपर्यंत चांगला कुरकुरीत भाजायचा आहे makhana, तरच तो चांगला लागतो. तर दोन कमीत कमी दोन तरी चमचे तूप टाकायचं आहे. आणि असं आपण मिठातमध्ये भाजलं ना मीठच लागत नाही त्याला, खूप असं पांचट पांचट लागतो makhana. त्याच्यामुळे मग मी आता या पद्धतीने ट्राय करते, या पद्धतीने ट्राय करून बघा. तर तूप ग टाकलं, तूप विरघळलं की मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि ही टाकायचं आहे आपल्याला ब्लॅक पेपर पावडर, म्हणजेच काळी मिरीची पावडर टाकायची आहे. पूड आपल्याला विकतसुद्धा भेटते ही, तर मी विकतच आणलेली आहे. तर ते टाकायची आहे थोडीशी आणि दोन मिनटं थोडीशी हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जो भाजलेला makhana आहे तो टाकायचा आहे, रोस्टेड makhana. आणि दोन तीन मिनिट चांगलं म्हणजे त्याला सगळं लागस तोपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. सगळ्या मखानांना मीठ आणि ते आपण ब्लॅक पेपर पावडर टाकली आहे, ती व्यवस्थितपणे लागली पाहिजे तरच टेस्ट छान येते. तर ती लागस तोपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर ब्लॅक पेपर पावडरसुद्धा खूप म्हणजे त्याने टेस्ट खूप छान येते. तर आपण ह्याच्यामध्ये हळद पण ॲड करू शकतो, हळद पण ॲड केली तरी चालेल तुपामध्ये थोडीशी नॉर्मली. तर बघा झालेला आहे आपला व्यवस्थित लागलेला आहे मीठ, मी खाऊन पण बघितलं.
तर खूप छान झालेलं आहे. ब्लॅक पेपर पावडरचं म्हणजे टेस्ट खूप छान येते. तर या पद्धतीने दोन तीन मिनिट अजून चांगलं हलवून घ्यायचं आहे, कारण त्याला सगळं मीठ वगैरे व्यवस्थित लागलं पाहिजे. तर झालं आहे बघा. गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घ्यायचे आहेत मखाने आणि नंतरच टिफिनमध्ये भरायचे आहेत, गरम गरम नाही भरायचे. तर थंड झालेत बघा मखाने, आता मी टिफिनमध्ये भरते. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. आणि मखाने खूप फायदेशीर असतात, तर नक्की तुम्ही पण आपल्या मुलांसाठी घ्या. तर बाय बाय.